मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत की सईला मुक्ताही सांगत असते मॉडर्न ह्या कशा चालतात ते. तर या दोघींचं हे सर्व काही सागर हे बघत असतो. सागरला वाटत असतं ह्या दोघीजणी काहीतरी वेगळंच मजा करतात. नंतर त्याच्या लक्षात येतं तर सागर हा मुक्ताकडे बघत राहतो आणि नंतर सागर विचार मनातल्या मनात विचार करतो आणि म्हणत असतो, जर मुक्ता मॉडर्न झाल्या तर. तर इकडे इकडे आदित्यच्या शाळेमध्ये आदित्यला आणि श्रावणीला प्रिन्सिपलने बोलवलेलं असतं. तर सावनी ही प्रिन्सिपल समोर जाते आणि प्रिन्सिपल मॅम म्हणत असतात, तुमचा हा मुलगा. तर प्रिन्सिपल मॅडम म्हणत असतात की तुमच्या आदित्यने या मुलाला किती मारलं ते बघा. तर श्रावणी त्या मुलाकडे बघते तर श्रावणीला धक्का बसतो. तर श्रावणी म्हणत असते, प्लीज मी ती त्याला समजावून सांगतो. तर श्रावणी ही आदित्यला समजावून सांगत असते. तर प्रिन्सिपल मॅडम म्हणत असतात तर प्रिन्सिपल मॅडम म्हणत असतात, हा तुमचा मुलगा सर्व काही स्कूलचे नियम तोडत आहे आणि हे सर्व काही स्कूलच्या विरोधात आहे. असं जर झालं तर आम्हाला त्याला शाळेतून काढावं लागेल. तर श्रावणी म्हणत असते, मी त्याला समजावून सांगते. तर मॅडम म्हणत असतात, तुम्ही याला काउन्सिलिंगसाठी एका काउन्सिलिंगकडे का नाही दाखवत? हे ऐकून श्रावणीला धक्का बसतो आणि श्रावणी मॅडमवर ओरडते आणि म्हणत असते, त्याची काहीही गरज. मॅडम श्रावणीला सांगत असतात, हे बघा, तुमच्या मना तुमच्या मुलांच्या मनामध्ये त्याच्या बाबाविषयी खूप दोष आहे, खूपच आडी निर्माण झाली आहे, त्याच्यामुळे त्याचा सर्व काही राग निघून जाईल. तर सावनी ही काउन्सिलिंग करण्यासाठी तयार होते. तर इकडे सागरला स्वप्न पडत असतं. इकडे मुक्ता ही साफसफाई करत असतात. तेवढ्यातच तिथे सागर येतो आणि सागर हा मुक्ताला साफसफाईसाठी मदत करत असतो. तर मुक्ता सागरला म्हणत असते, प्लीज तुम्ही जाळे काढण्यासाठी मला मदत कराल का? हात जर नाही पोचला तर स्कू स्टूल घ्या. तर सागर म्हणत असतो, तुम्ही माझ्या हाईटविषयी का बोलताय? तर मुक्ता म्हणत असते, मी तुझ्या तुमच्या हाईटविषयी बोललोच नाही, फक्त हात जर नाही पुरला तरच म्हणालो. तर सागर म्हणत असतो, बरं ऐका ना, मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे, तुम्ही माझ्या प्रोजेक्टच्या मॉडेल व्हाल का? मुक्ता ही नाटक करतच खुश होण्याचं दाखवते, ती खुश खुश आहे. तर मुक्ता म्हणत असते, हो ना, मी याचीच वाट बघत होती, मी कधी घ लग्न करून तुमच्या घरी येते आणि कधी तुम्ही मला ही ऑफर स्वीकाराल. तर असं म्हणत तर सागर हा खूप खुश होतो आणि म्हणत असतो, मी मिहीरला फोन करून सांगतो आणि तुम्ही मिहीरशी पैशाविषयी बोलून घ्या. तर मिहीरला फोन करत असतो. तर मुक्ता मात्र सागरच्या मागे झाडू घेऊन रागे रागे बघत असते आणि मुक्ता ही सागरला मारत असते. तर मुक्ता सागर म्हणत असतो, काय झालं? तर मुक्ता ही सागरला बेदम मारत असते. तर हे सर्व काही सागरला पडलेलं एक स्वप्न असते. सागर झोपाळ्यावरती झोपलेला असतो. तर सागर झोपाळ्यावरती झोप झोप झोपलेला असतानाच जोरजोरात ओरडत असतो, मुक्ता मारू नका. तेवढ्यातच तिथे मुक्ता येते आणि सागरला उठवण्याचा प्रयत्न करते. तर मु सागर हा झोपाळ्याच्या मागे जातो आणि म्हणत असतो, प्लीज तो झाडू बाजूला ठेवा, तुम्ही मला मारणार का? तर मुक्ता नाही असं म्हणत असते, मी का तुम्हाला मारणार? तर सागर म्हणत असतो, मग तुम्ही हा झाडू घेऊन काय करताय? तर मुक्ता म्हणत असते, आपली साफसफाई करण्यावाली कामवाली बाई आज येणार नाही, म्हणून सर्व काही काम आपल्यालाच करावं लागेल. तर सागर म्हणत असतो, मग आता तुम्ही मला साफसफाई करणार, जाळे काढण्यास सांगणार का? तर मुक्ता हो म्हणत असते. तर सागर नाही म्हणून तिथून निघून जातो. तर इकडे सावनी मात्र ऑफिसमध्ये आलेली असते सागरच्या आणि तिच्या फोटोकडे बघते आणि म्हणत असते, मॉडर्न सागरला एवढी सुंदर मॉडर्न खरंच कधीच भेटणार नाही. म्हणत असते, देवाने तर मला बनवलं आणि नंतर ब्रेक घेतला, एवढी सुंदर मॉडर्न सागरला कधीच मिळणार नाही. तेवढ्यातच तिथे सागर येतो आणि सागर म्हणत असतो, तू माझ्या केबिनमध्ये काय कर? सावनी म्हणत असते, कारण मी तुझी मॉडर्न आहे तर त्याच्यामुळे मला यावं लागेल. तर सागर म्हणत असतो की माझी मॉडर्न ठरली, मी बघितली. तर हे ऐकून सावनीला मात्र खूपच धक्का बसतो. तर सावनी म्हणत असते, कोण आहे ती? तर सागर म्हणत असतो, ती अशी आहे की तिच्याकडे बघितलं तर तिच्या डोळ्यामध्ये बघितलं. सागर हा मुक्ताचं कौतुक करत म्हण सावनीला सांगत असतो, ती तुझ्यासारखी मेकअप करणारी नाही, तुझ्या तोंडावरती जसा मेकअपचा थर आहे तसा तिचा नाही, ती एकदम साधी सिंपल आहे. असं म्हणतच सागर हा मुक्तावर कविता करत सांगत असतो. तर सावनी म्हणत असते, पण ती आहे तरी कोण? तर सागर हा सावनीला म्हणत असतो, तुला तिचं नाव नक्कीच आणि लवकरच सांगेल. आणि ते बघून सावनी मात्र तिथून राग राग निघून जाते. सागर हा मुक्ताच्या विषयी मुक्ताला कसं कन्व्हिन्स करायचं याविषयी विचार करत असतो. तर इकडे मुक्ता आणि माधवी या दोघीजणी बसलेल्या असतात. तर माधवी सांगत असते मुक्ताला की मला तू आदित्यच्या शाळे कॉलेज शाळेमधून एक कॉल आला काउन्सिलिंगसाठी आणि तो म्हणजे आदित्यसाठी. तर मुक्ता म्हणत असते, प्लीज I counselling करायला हो म्हण, कारण सर्व काही तर आदित्यचं जर तू काउन्सिलिंग केलं तर त्याच्यामध्ये आपलाच फायदा होईल, कारण त्याच्या त्यामुळे आदित्यच्या सागरविषयीचा मनामध्ये राग कमी होईल, सागरही टेन्शन मुक्त होतील आणि सागरही मला खुश ठेवतील असं मुक्ताही सागर माधवीला सांगत असते. तर माधवी म्हणत असते, अगं पण मी तर विचारही केला नव्हता की सागरच्या मुलाचं मी काउन्सिलिंग करायचे परिणाम किती वाईट होतील तुला माहिती आहे का? त्या सावनीला जर कळालं की कोळी कुटुंब यामध्ये इन्वॉल्व आहे तर. तर पुढील भागामध्ये आपण असं बघणार आहोत, माधवीकडे सागर आलेला असतो आणि सागर हा सगळं काही प्रकार सांगतो आणि म्हणत असतो, प्लीज तुम्ही मुक्ताला कन्व्हिन्स करा, तिला सांगा मॉडर्न होण्यासाठी. हे सर्व काही मुक्ता ऐकत असते आणि मुक्ता खूप चिडलेली असते. तर मुक्ताकडे सागर येतो आणि सागर मुक्ताला म्हणत असतो. तर मुक्ता मात्र खूपच चिडलेली. तर मुक्ता ही तयार होत नसते. तर दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये ही सावनी आलेली असते आणि तिथे दुसरी मॉडर्नही आलेली नसते. तर सावनी ही पेपरवर साईन करणारच, तेवढ्यातच तिथे मुक्ता येते. तर मुक्ताला बघून सावनीला मात्र खूपच जळफळाट होतो. तर अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.